मनोज जरांगेंनी पंधरा फेब्रुवारीपासूनचं उपोषण पुढे ढकललं सरकार काम करत असल्यानं वेळ देणं गरजेचं जरांगेंची भूमिका मुख्यमंत्री फडणवीस आज दिल्ली दौऱ्यावर गृह विभागाच्या बैठकीला राहणार उपस्थित बैठकीनंतर सपत्नी प्रयागराजच्या महाकुंभमेळात जाणार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज नाशिक दौऱ्यावर आभार दौऱ्यातून मतदारांचे मांडणार आभार कुंभमेळ्या संदर्भात बैठक घेणार तर काही पक्षप्रवेशही होण्याची शक्यता मोदी ट्रम्प बैठकीत अनेक महत्वाच्या सकारात्मक चर्चा सव्वीस अकराचा दहशतवादी तहवूर राणाला अमेरिका भारताकडे सोपवणार द्विपक्षीय बैठकीत ट्रम्प यांचं आश्वासन सुदर्शन घुलेची आज पोलीस कोठडी संपली केच कोर्टात हजर केलं जाणार दोन दिवस केच पोलीस ठाण्यात भुलेची चौकशी एकोणीस फेब्रुवारीला जय भारत जय शिवाजीचं आयोजन करा पदयात्रा आयोजित करण्याच्या केंद्र सरकारच्या राज्य सरकारला सूचना शिवजयंतीच्या दिवशी पंतप्रधान नरेंद्र मोदी देखील शिवप्रेमींना संबोधित करणार सिडकोच्या सव्वीस हजार घरांची शनिवारी लॉटरी अर्जदारांना ऑनलाईन निकाल पाहता येणार सिडकोच्या माझे पसंतीच्या घरांसाठी लॉटरी जाहीर होणार